जो देशाचा सर्वोच्च माणूस आहे त्याच्यावरती हल्ला करण्यापर्यंत पोहोचलेली आहे, तर निश्चित सर्वसामान्य गावखेड्यातला माणूस या ठिकाणी कसं आणि येत्या काळामध्ये आपण आज पदाधिकारी या ठिकाणी आलो, असं जर काही या ठिकाणी होत असलं तर निश्चित लाखाचे सुद्धा मोर्चे
भारतीय संविधानाचा, भारतीय लोकशाहीचा,
भारतीय लोकशाहीचा, भारत की आन बान शान,
संविधान, संविधान.
भारत की आन.
न्यायाधीश आदरणीय भूषणजी गवई यांच्यावर जो काही ठरवून जाणीवपूर्वक द्वेषाच्या भावनेतून हल्ला करण्याचा प्रयत्न ज्या व्यक्तीने केला आहे तो म्हणजे राकेश किशोर तिवारी. या वकिलाची सनद कायमची रद्द केली पाहिजे आणि त्याला राष्ट्रीय सुरक्षा कायद्याच्या अंतर्गत देशद्रोहाच्याच गुन्ह्याखाली अटक झाली पाहिजे. या आणि इतर सर्व मागण्यांसाठी आम्ही या ठिकाणी महाविकास आघाडीच्या वतीने आंदोलन सुरू केलेलं आहे आणि आमची या आंदोलनाच्या माध्यमातून या देशाच्या महामहिम राष्ट्रपती यांना विनंती आहे की ज्या पद्धतीने लेह लडाखमध्ये सातत्याने प्रयोग करणारे आणि चांगल्या पद्धतीने शिक्षणतज्ज्ञ म्हणून ज्यांना अवघा देश आणि जगभरामध्ये ओळखलं जातं असे सामाजिक कार्यकर्ते सोनम वांगचूक यांचा कुठल्याही पद्धतीने त्या ठिकाणी चुकीचं काम केलेलं नसताना त्यांना रासुकाच्या अंतर्गत जर त्या ठिकाणी अटक होते देशद्रोहाच्या गुन्ह्याखाली, त्यांनी कुठलाही देशद्रोहाचा गुन्हा केलेला नसताना, तर जी व्यक्ती या देशाच्या माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या सरन्यायाधीशांवर अशा प्रकारे हल्ला करण्याचं कृत्य करते त्या व्यक्तीला मोकाट सोडता कामा नये. त्यांना रासुकाच्या अंतर्गत तातडीने अटक झाली पाहिजे.